नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सटाणा, उमराणा तसेच मुंगसे येथील आजचे म्हणजे चार जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे गावठी कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता पंचवीसशे पंचेचाळीस, सरासरी भाव होता अठराशे ऐंशी व कमीत कमी भाव होता पाचशे रुपये व येथे गावठी कांद्याची आवक होती एक्क्याण्णव नग. तसेच लाल कांद्याचे बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे तर एकवी दोन हजार दहा रुपये, सरासरी भाव होता सोळाशे तर अठराशे रुपये व कमीत कमी भाव होता सहाशे तर बाराशे रुपये व येथील लाल कांद्याची आवक होती चारशे शहाऐंशी नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता दोन हजार रुपये, सरासरी भाव होता चौदाशे पन्नास रुपये व कमीत कमी भाव होता बाराशे रुपये आणि खाद होती सातशे रुपये. येथे गावठी कांद्याची आवक होती बावन्न नग. तसेच लाल कांदाचे बा-, लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता दोन हजार अडुसष्ट रुपये, सरासरी भाव होता अठराशे रुपये व कमीत कमी भाव होता आठशे रुपये व गोल्टा आणि गोल्टी होती हजार ते सतराशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एक हजार बारा नग. तसेच पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार मुंगसे येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकोणावीसशे अडुसष्ट रुपये, सरासरी भाव होता सतराशे पन्नास रुपये व कमीत कमी भाव होता सातशे रुपये व येथील आज लाल कांद्याची आवक होती पंधरा हजार क्विंटल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.